डॉक्टर बहुरूपींचा अंतरिम जामीन अर्ज फेटाळला, फिर्यादींचा इशारा, अटक नाही तर उपोषण. कोविड काळातील गैरव्यवहार प्रकरणात आरोपी असलेल्या डॉक्टर बहुरूपी आणि डॉक्टर बोरकर यांनी जिल्हा सत्र न्यायालयात दाखल केलेला अंतरिम जामीन अर्ज आज MS Shaikh यांच्या न्यायालयात सुनावणीस आला. दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने अखेर दोघांचा अंतरिम जामीन अर्ज फेटाळला आहे. या निर्णयामुळे डॉक्टर बहुरूपी यांच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. दरम्यान फिर्यादी अशोक खोकराळे यांनी न्यायालयाच्या निर्णयानंतर प्रतिक्रिया देताना सांगितले की, मला न्यायदेवतेवर पूर्ण विश्वास आहे. दोन डॉक्टरांचा जामीन अर्ज आज फेटाळण्यात आला असला तरी अजून पाचही डॉक्टर अटकेत नाहीत. प्रशासनाने तात्काळ सर्व आरोपींना अटक करावी, अन्यथा मी माझ्या संपूर्ण परिवारासह उपोषणाला बसणार, असा इशारा त्यांनी दिला. या निर्णयानंतर शहरात चर्चेचा विषय ठरलेले हे प्रकरण पुन्हा एकदा गतिमान झाले असून नागरिक आणि पीडित कुटुंब न्याय मिळवण्यासाठी आतुर झाले आहेत.
माझा न्याय आज ह्या माझ्या ज्या आरोपातले डॉक्टर आहेत त्यातल्या दोन डॉक्टरांनी तात्पुरत्या जामीनसाठी अर्ज ठेवला होता. कोर्टाने त्यांची काल ठेवला होता. काल कोर्टाने मी विनंती केली, कोर्टाने माझ्या ऐकण्यासाठी आज मला मोका दिला. माझे वकील आले होते आणि मला कोर्टाने तिथं त्याच्यात मला जे काय माझं म्हणणं आहे ते मांडायला मला स्वतःलाही त्यांनी ठेवलं. माझा न्यायदेवतेवर पूर्ण विश्वास आहे. माझा आता हायकोर्टाने, मान्य उच्च हायकोर्टाने जो निकाल दिला, म्हणजे गुन्हा नोंदवण्यासाठी मला जो परमिशन दिली, तिथे माझा एवढा मोठा विश्वास संपादन झाला. आज खालच्या कोर्टाने सुद्धा माझ्या बाजूनी मला ही केलं की त्यांचा बेल रिजेक्ट केला. माझा मान्य कोर्टावर अतिशय जास्त आता आज माझा भरोसा बसलेला आहे.
तुमची पुढची मागणी काय आहे? आरोपी अजून अटक झालेली नाही आहे.
माझी आता अशी मागणी आहे की पोलिसांनी त्यांना लवकरात लवकर अटक करावं. मग त्यांना कधी अटक करायचं? तुम्ही त्यांचा जामीन व्हायची वाट पाहताय का तुम्ही सगळे? तर तुम्ही त्यांचा जामीन होण्यासाठी वाट पाहत असाल तर मग मी तिथं आता माझा असं आहे की जर समजा आरोपी लवकर अटक नाही झाले तर मी 2 दिवसामध्ये माझा पूर्ण परिवारासह मी तिथं पोलीस स्टेशनला जाऊन बसणार.
ओके. हो.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.